श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण बारा मे ते अठरा मे हा आठवडा मेष ते मीन सर्व बारा राशींसाठी कसा असेल ते जाणून घेणार आहोत. या आठवड्यात वैशाख बुद्ध पौर्णिमा, अमृत सिद्धी योग आणि संकष्ट चतुर्थी येत आहे. यामुळे ग्रहांची स्थिती बदलत राहील. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत या आठवड्याचे राशीनुसार शुभरंग, शुभमंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, पैसा, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक आणि प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. बारा मे ते अठरा मे या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पूर्ण चंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा काहीसा संमिश्र असू शकतो. कामाच्या ठिकाणी काही नवीन संधी मिळू शकतात, पण त्याचबरोबर कामाचा ताणही वाढण्याची शक्यता आहे. वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी संवाद साधताना थोडीशी काळजी घ्या. गैरसमज टाळा. व्यवसाय करत असाल तर नवीन गुंतवणूक किंवा मोठी डील करण्यापूर्वी नीट विचार करा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आठवड्याच्या मध्यात काही सकारात्मक बदल अपेक्षित आहेत. आर्थिक बाबतीत हा आठवडा सामान्य राहील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन मार्ग शोधण्याचा प्रयत्न कराल. कुटुंबासाठी किंवा घरासाठी खर्च होण्याची शक्यता आहे. कर्ज घेणे किंवा देणे टाळा. आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कामाच्या धावपळीत आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. खाण्यापिण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. बाहेरचे खाणे टाळा. हलका व्यायाम नियमित करा. प्रेमसंबंधात थोडे चढ उतार येऊ शकतात. जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद महत्त्वाचा आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. अविवाहित व्यक्तींना नवीन नात्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे, पण घाई करू नका. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी चांगला आहे. मेहनतीचे फळ मिळेल, पण थोडे अधिक प्रयत्न तुम्हाला करावे लागतील. नवीन गोष्टी शिकण्याची संधीही तुम्हाला मिळेल. एकंदरीत मेष राशीसाठी हा आठवडा संयम आणि मेहनतीचा आहे. विचारपूर्वक निर्णय घेणे आणि आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल.
सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि संवादावर भर द्या. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पूर्ण तिथये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अनेक बाबतीत अनुकूल राहण्याची शक्यता आहे. आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुम्ही अनेक कामांमध्ये यश मिळवू शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा होऊ शकते. आत्मविश्वासाने कामे पूर्ण कराल. तुमच्या योजना यशस्वी होतील. व्यवसायात वाढ होण्याचीही चिन्हे आहेत. नवीन भागीदार किंवा नवीन संधी मिळू शकतात. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर चांगली संधी मिळण्याचीही शक्यता आहे. आर्थिक लाभाचे योग आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील किंवा जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. जरी आवक चांगली असली तरी बचत करणे महत्त्वाचे आहे. प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदीचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. या आठवड्यात तुमचे आरोग्य साधारणपणे चांगले राहील. उत्साही आणि ताजेतवाने वाटेल. जुन्या आरोग्य समस्यांपासून आराम मिळू शकतो. तरीही कामाच्या ताणात विश्रांती घ्यायला विसरू नका. कुटुंबात आनंदी आणि उत्साहाचे वातावरण राहील. कौटुंबिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. अभ्यासात चांगली प्रगती कराल. एकाग्रता वाढेल आणि नवीन गोष्टी शिकण्यात रस घ्याल. एकूणच वृषभ राशीसाठी हा आठवडा सकारात्मक ठरू शकतो. आत्मविश्वास आणि योग्य नियोजनामुळे तुम्ही अनेक क्षेत्रांमध्ये यश मिळवू शकता. मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम इंदुमती नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये विचारपूर्वक निर्णय घेणे आणि संयम बाळगणे महत्त्वाचे ठरेल. कामाच्या ठिकाणी काही अनपेक्षित बदल किंवा जबाबदाऱ्या येऊ शकतात. या बदलांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. नवीन योजनांवर काम करण्यासाठी हा काळ चांगला आहे, पण त्यांची अंमलबजावणी करण्यापूर्वी नीट विचार करा. व्यावसायिकांना ग्राहकांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगावी लागेल. आठवड्याच्या शेवटी काही सकारात्मक घडामोडी अपेक्षित आहेत. या आठवड्यात खर्चात वाढ होण्याचीही शक्यता आहे. अनावश्यक खर्च टाळावा. गुंतवणुकीचे निर्णय घाईमध्ये घेऊ नका. आर्थिक व्यवहार करताना किंवा कोणाला पैसे उधार देताना काळजी घ्या.
आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. धावपळ आणि ताणामुळे थकवा जाणवू शकतो. त्वचा किंवा श्वसनासंबंधी किरकोळ समस्या जाणवू शकतात. जोडीदारासोबत मनमोकळ्या गप्पा मारा आणि त्यांचे म्हणणे ऐकून घ्या. कौटुंबिक बाबींमध्ये तुमचा सहभाग महत्त्वाचा ठरेल. घरातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. मित्रपरिवारासोबत वेळ घालवल्याने ताण कमी होण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. नवीन कौशल्य शिकण्यासाठी किंवा एखाद्या कोर्ससाठी वेळ देणेही फायद्याचे ठरू शकते. एकूणच मिथुन राशीसाठी हा आठवडा समतोल साधण्याचा आहे. कामाचा ताण आणि आर्थिक चिंता असू शकतात, पण योग्य नियोजन आणि संयमाने तुम्ही यावर मात करू शकता. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने राखाडी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निशानाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कर्क राशीच्या लोकांना संमिश्र अनुभव येतील. चंद्राचा प्रभाव तुमच्या मनस्थितीवर परिणाम करेल, त्यामुळे भावनिक संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या सुरुवातीला काही आव्हाने येऊ शकतात, परंतु मध्यानंतर परिस्थिती सुधारेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी चांगला काळ असेल. धैर्य आणि संयम ठेवा. नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगतीची शक्यता आहे. नवीन प्रोजेक्ट्स किंवा जबाबदाऱ्या मिळू शकतात, परंतु निर्णय घेताना सावध राहा. व्यवसायात नवीन संधींसाठी आठवड्याचा उत्तरार्ध अनुकूल आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवावे तरच मेहनतीचे फळ मिळेल. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. मार्केटमध्ये पैसा गुंतवण्यापूर्वी नीट विचार करा. आठवड्याच्या शेवटी काही आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांनी छोटे छोटे गैरसमज टाळण्यासाठी संवाद साधावा. कुटुंबातील सदस्यांसोबत मोकळेपणाने बोलणे तुमच्या नात्यांना बळकटी देईल. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. पोटाशी संबंधित किरकोळ तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे आहाराची काळजी घ्या. एकूणच हा आठवडा कर्क राशीसाठी चढ उतारांचा जाणार आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेणे आणि गैरसमज दूर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नक्षत्रेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा सिंह राशीच्या लोकांसाठी बदल आणि संधींनी भरलेला असेल. तुमच्या जीवनात काही रोमांचक वळणे येतील, ज्यामुळे तुम्हाला नवीन दृष्टिकोन मिळेल. आव्हानांना घाबरू नका, तर त्यांचा सामना शांतपणे आणि बुद्धिमत्तेने करा.
तुमचा आत्मविश्वास आणि सर्जनशीलता या आठवड्यामध्ये तुम्हाला यश मिळवून देईल. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा महत्त्वाचा आहे. तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. नवीन ओळखी आणि नेटवर्किंगमुळे तुमच्या कामाला चालना मिळेल. व्यवसायामध्ये लाभाच्या शक्यता आहेत. विशेषतः कला, डिझाईन किंवा मार्केटिंग क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली संधी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा फायदेशीर आहे. अनपेक्षित स्रोतातून धनलाभ होऊ शकतो. प्रॉपर्टी किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. दीर्घकालीन आर्थिक नियोजनावर लक्ष द्या. आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याचीही गरज आहे. त्वचेच्या काही समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे आहारावर नियंत्रण ठेवा. एकूणच हा आठवडा सिंह राशीच्या नेतृत्व गुणांना आणि सर्जनशीलतेला चालना देणारा आहे. फक्त संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम केल्यास तुम्हाला यश मिळेल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शशी पूर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज भासेल. काही नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात, ज्यामुळे कामाचा ताण वाढू शकतो. मात्र तुमच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा आणि टीम वर्कवर भर द्या. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येऊ शकतो, त्यामुळे सतर्क राहा आणि योग्य निर्णय घ्या. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यमच राहील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक निर्णय घ्या. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे, परंतु त्यावर पूर्णपणे अवलंबून राहू नका. प्रेम आणि नातेसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा चांगला जाईल. कुटुंबातील सदस्यांशी आपले संबंध अधिक घट्ट होतील. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवा आणि त्यांच्या भावनांचा आदर करा. अविवाहित लोकांसाठी नवीन स्थळे पाहण्यासाठी ही योग्य वेळ आहे. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात तुम्हाला स्वतःची अधिक काळजी घेण्याची आवश्यकता आहे. अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या सवयींमुळे थोडा त्रास होऊ शकतो. योगा आणि मेडिटेशनकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी कामाच्या ठिकाणी व्यस्त परंतु वैयक्तिक जीवनात सुखद राहील. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि प्रत्येक परिस्थितीचा सामना धैर्याने करण्याचा प्रयत्न करा.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने नारंगी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुधाकराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा अनेक संधी आणि काही आव्हाने घेऊन येत आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीचा समतोल साधण्याचा प्रयत्न कराल आणि त्यामध्ये यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. या जबाबदाऱ्या तुमच्यासाठी प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन ग्राहक मिळवून देऊ शकतो. आर्थिक गुंतवणुकीसाठी थोडा संयम ठेवा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यमच राहील. अचानक काही खर्च उद्भवू शकतात, त्यामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. मागील गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. कोणालाही जास्त प्रमाणात उधार देणे टाळा. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद मिळेल. जोडीदारासोबत काही मतभेद होण्याची शक्यता आहे, परंतु शांतपणे संवाद साधल्यास गैरसमज दूर होतील. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे, तरीही निष्काळजीपणा करू नका. नियमित व्यायाम आणि योग्य आहार घ्या. वेळेवर झोप घेणे आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. जुन्या आजारांपासून त्रस्त असलेल्या व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा आहे. अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित केल्यास चांगले परिणाम मिळतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. या आठवड्यामध्ये प्रवासाची शक्यता आहे. प्रवासात नवीन लोकांशी भेट होईल आणि नवीन अनुभव मिळतील. एकंदरीतच तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संतुलित दृष्टिकोन ठेवण्याचा आणि प्रत्येक परिस्थितीचा विचारपूर्वक सामना करण्याचा आहे. सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य प्रयत्नांमुळे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने हिरवा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रजनीकांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा अनेक महत्त्वपूर्ण बदल आणि संधी घेऊन येत आहे. तुमच्या तीव्र इच्छाशक्ती आणि दृढ निश्चयामुळे तुम्ही अनेक कठीण परिस्थितींवर मात करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा नवीन करार आणि सौदे घेऊन येत आहे, ज्यामुळे व्यवसायामध्ये वाढ होऊ शकते. भागीदारीत काम करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहील. मागील गुंतवणुकीतून चांगला नफा मिळण्याचीही शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. अचानक काही मोठे खर्च समोर येऊ शकतात, त्यामुळे आर्थिक नियोजन करून ठेवा. कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण राहील. घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा उत्तम राहील. तुमची शारीरिक क्षमता चांगली असेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी ठरू शकतो. मार्गदर्शकांच्या मदतीने तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. मित्रांसोबतचे संबंध अधिक दृढ होतील आणि त्यांच्याकडून तुम्हाला भावनिक आधारही मिळेल. एकंदरीतच वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीच्या संधी घेऊन येत आहे. तुमच्या दृढ निश्चयाने आणि योग्य प्रयत्नांनी तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तम यश मिळवू शकता. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने गुलाबी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम हिमकराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा उत्साह आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असेल. तुमच्या आशावादी दृष्टिकोन आणि उत्साही स्वभावामुळे तुम्ही अनेक नवीन संधी आकर्षित करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्यातील नेतृत्व क्षमता दिसून येईल. तुम्ही नवीन प्रकल्पांमध्ये सक्रियपणे भाग घ्याल. व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा विस्तार आणि नवीन संधी घेऊन येऊ शकतो. प्रवास आणि मार्केटिंगशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहील. अनपेक्षित धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. चैनीच्या वस्तूंवर अनावश्यक खर्च करणे टाळावे. कोणालाही जामीन राहू नका किंवा मोठी रक्कम उधार देऊ नका. घरातील लहान मुलांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला आनंद मिळेल. कुटुंबासोबत धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा उत्तम राहील. तुमची शारीरिक आणि मानसिक स्थिती चांगली असेल. तरीही बाहेरचे तेलकट आणि मसालेदार अन्न टाळावेच आणि पुरेशी झोप घ्यावी. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत सकारात्मक राहील. नवीन ज्ञान आणि कौशल्य आत्मसात करण्याची संधीही तुम्हाला मिळेल. या आठवड्यामध्ये लांबच्या प्रवासाची शक्यता आहे. हा प्रवास व्यावसायिक किंवा धार्मिक कारणांसाठी असू शकतो. एकंदरीतच धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीच्या संधींनी भरलेला आहे. तुमच्या उत्साही स्वभावामुळे आणि योग्य प्रयत्नांमुळे तुम्ही जीवनातील अनेक क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पूर्ण कलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा काही महत्त्वपूर्ण संधी आणि जबाबदाऱ्या घेऊन येत आहे. तुमच्या मेहनती आणि शिस्तप्रिय स्वभावामुळे तुम्ही अनेक उद्दिष्टे साध्य करू शकाल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुमच्यावर विश्वास दाखवला जाईल. व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा नवीन संधी आणि वाढीची शक्यता घेऊन येऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यमच राहील. खर्चामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच अनावश्यक कर्ज घेणेही टाळावे आणि बचतीकडे लक्ष केंद्रित करावे. घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करा आणि त्यांच्या अनुभवाचा लाभ घ्या. मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर लक्ष देणेही तितकेच आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहील, तरीही आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. वेळेवर झोप घेणे आणि पुरेशी विश्रांती घेणेही आवश्यक आहे. जुन्या आजारांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अधिक मेहनत घ्यावी. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन संधी मिळू शकतात. अविवाहित लोकांसाठी विवाह जुळण्याची शक्यता आहे. मित्रांसोबतचे संबंध चांगले राहतील. एकंदरीतच मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा जबाबदारी आणि संधींचा समन्वय साधणारा आहे. तुमच्या मेहनतीने आणि योग्य नियोजनाने तुम्ही अनेक क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पांढरा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंद्र ज्योती नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा अनेक नवीन विचार आणि संधी घेऊन येत आहे. तुमच्यातील नवीनता आणि स्वतंत्र विचारसरणीमुळे तुम्ही अनेक समस्यांवर वेगळ्या पद्धतीने मात करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या नवीन कल्पनांना महत्त्व मिळेल. तुम्ही काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न कराल. या आठवड्यामध्ये व्यवसायात वाढ होण्याचीही शक्यता आहे. तंत्रज्ञान आणि विज्ञान क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा विशेष फायदेशीर ठरू शकतो. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र राहील. अचानक काही खर्च उद्भवू शकतात. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. घरातील लहान मुलांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला आनंद मिळेल.
आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला राहील, तरीही मानसिक तणाव कमी करण्यासाठी मित्रांशी किंवा कुटुंबातील सदस्यांशी मनमोकळी चर्चा करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी चांगला आहे. या आठवड्यामध्ये अनपेक्षित प्रवास होण्याचीही शक्यता आहे. प्रेमळ संबंधामध्ये अधिक जवळीक आणि आपुलकी वाढेल. एकंदरीत कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा नवीन संधी आणि विचारांना चालना देणारा आहे. आपल्या सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य प्रयत्नांमुळे तुम्ही जीवनातील अनेक क्षेत्रात प्रगती करू शकता. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने नारंगी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कौमुदेया नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा भावना आणि मेहनत यांचे मिश्रण असेल. तुमच्या संवेदनशील स्वभावामुळे तुम्ही इतरांशी सहजपणे कनेक्ट होऊ शकाल आणि तुमच्यातील कलात्मक दृष्टिकोन तुम्हाला नवनवीन कल्पना देईल. कामाच्या ठिकाणी तुमच्यातील सर्जनशीलता आणि कलात्मकता दिसून येईल. व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा नवीन संधी आणि विस्तार घेऊन येऊ शकतो. कला, मनोरंजन किंवा लेखन क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ विशेष फायदेशीर ठरू शकतो. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्रच राहील. अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात, त्यामुळे आर्थिक नियोजन करणेही महत्त्वाचे आहे. कौटुंबिक जीवनामध्ये प्रेम आणि आपुलकीचे वातावरण राहील. जोडीदारासोबतचे संबंध अधिक मधुर असतील आणि तुम्ही एकमेकांच्या भावनांचा आदर कराल. या आठवड्यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. नियमित योगा आणि ध्यानधारणा करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर जास्तीत जास्त शक्य तेवढे पाणी पिण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक राहील. अभ्यासात तुमची एकाग्रता वाढेल. एकंदरीतच मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा भावना, कला आणि सकारात्मकतेचा समन्वय साधणारा आहे. तुमच्यातील संवेदनशीलतेचा आणि रचनात्मकतेचा योग्य वापर केल्यास तुम्हाला अनेक क्षेत्रात यश मिळू शकते. अशा नियमित साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.